सो मी आहे तुमची स्पिरिच्युअल फ्रेंड सोना. सो आज मी तुम्हाला खूप छान टास्क देणार आहे. आजचा व्हिडिओ हा डे 15 आहे, पण हा खूप छोटा असणार आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला आज असं काय करायचं आहे ज्याने 2000 म्हणजे जे पण येणारं वर्ष आहे 2026 किंवा तुम्ही जेव्हा कधी हा व्हिडिओ बघत असाल, सो येणारा जो महिना आहे, येणारं वर्ष आहे, ते तुम्ही कसं रेक्टिफाय करू शकता, कधी कसं नीट करू शकता, हे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. कारण जेव्हा माणसाला त्याच्या चुका कळतात ना, तेव्हा ते पण एक अवेकनिंगच असतं. सो ती अवेकनिंग मला तुमची बघायची आहे, म्हणून मला तुम्हाला आज फक्त काही गोष्टी सांगायच्या आहेत. ओके, सो तुम्हाला काय करायचं आहे, 2 पेपर घ्यायचे आहेत. सो एका पेपरवर काय करायचं आहे, आज तुम्ही आत्तापर्यंत ज्या ज्या चुका केल्यात, म्हणजे 2024ला तुम्ही जे डिसेंबरच्या 31ला ठरवलं होतं, मी हे नाही करणार, मी ते नाही करणार, मी मेडिटेशन करेन, मी हे करेन, ते करेन, ते सगळे रिझोल्युशन आठवा. त्यातले कुठले रिझोल्युशन्स तुम्ही पूर्ण नाही केले, कुठले प्रॉमिसेस तुम्ही पूर्ण नाही केले, ते सगळे त्या पानावरती तुम्हाला लिहून काढायचे आहेत. आणि जेव्हा तुम्ही लिहून काढत असताना तेव्हा तुम्हाला समजतं की अरे मी स्वतःला हे पण म्हणाली होती का. आणि ते लिहून काढल्यावरती तुम्हाला स्वतःला सॉरी म्हणायचं आहे. कारण तुम्ही जेव्हा स्वतःला प्रॉमिस करता आणि ती गोष्ट करत नाही, तेव्हा तुमचं सबकॉन्शियस माइंड आहे ना, ते खूप नेगेटिव्ह झोनमध्ये जातं. Because त्याला असं वाटायला लागतं की अरे ही काहीच करू शकत नाही, ही नुसती बोलते. आणि मग आपल्या ज्या सिरियस प्लॅन्स असतात ना, त्यांना पण तो सपोर्ट नाही करत. Because असं होतं ना की आता समजा तनया आहे माझी मुलगी, ती सतत मला प्रॉमिस करते आणि तोडून देते, तर मी काय म्हणणार की अरे नाही, ही तर काय ऐकणारच नाही आहे आणि ही तर असंच म्हणते. मग जेव्हा आपण सिरियस पण असतो ना, तरी मग मला वाटणार की नाही नाही, हिला आता काहीच करायचं नाही आहे, उगाच हिला काही पैसे भरून फायदा नाही, ही काही क्लास करणार नाही. सो त्याचप्रमाणे आपलं सबकॉन्शियस माइंड आपल्या प्रॉमिसेसना जे आपण कळत नकळत स्वतःला केलेले असतात, इतरांचं नाही म्हणत आहे मी, इतरांचे पण येतातच त्याच्यामध्ये, ती पण एक एनर्जीच आहे म्हणा, पण स्वतःचं आधी आपण बोलूया, कारण ह्या वर्षी आपल्याला स्वतःला बदलायचं आहे. सो आज तुम्हाला काय करायचं आहे, जे जे तुम्ही ठरवलं होतं, म्हणजे मी हा क्लास करेन, मी हे करेन, मी इंग्लिश शिकेन, मी पुस्तकं वाचेन, मी मेडिटेशन करेन, मी वॉकला जाईन, मी जिमला जाईन, ह्या सगळ्या गोष्टी लिहून काढा छानपैकी. मग तुम्हाला रिअलाईज होईल की तुम्ही हा जो गेलेला टाईम आहे तो कसा वाया घालवला आहे. आणि त्याच्यानंतर मग ती जी एनर्जी आहे आता ती तुम्हाला रिलीज करायची आहे. सो तुम्हाला काय करायचं आहे, त्याचे छोटे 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 तुकडे करायचे आहेत आणि स्वतःला होपोनोपोनो द्यायचं आहे. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. माझी चुकी झाली की मी ह्या गोष्टी नाही केल्या, पण मला माफ कर, कारण तुम्ही स्वतःची माफी मागताय. सो होपोनोपोनोबद्दल एक व्हिडिओ येणारच आहे. सो उद्याच मी होपोनोपोनोचा व्हिडिओ बनवून तुम्हाला सेंड करेन. सो जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी म्हणता ना, तेव्हा मग ती एनर्जी तुमच्या सोलपर्यंत जाते आणि मग तुमचं क्लिन्झिंग व्हायला सुरू होतं, म्हणजे तुम्ही स्वतःला माफ करता. सो तुमचं सबकॉन्शियस माइंड पण ठरवतं की नाही आता हा माफी मागतोय. मग ते तुम्हाला फाडायचे आहेत, त्याच्या चिंध्या करायच्या आहेत आणि त्याला बर्न करायचं आहे एका बाऊलमध्ये घेऊन. आणि बर्न केल्यावरती त्याचे जे ॲश आहे, सो तिला तुम्हाला फ्लश करायचं आहे, जी त्याची राख उरेल जी पण, सो तिला फ्लश करायचं आहे. कारण फ्लश का करायचं? वॉशरूममध्ये, टॉयलेटमध्ये किंवा गटारामध्ये किंवा कचऱ्यामध्ये टाकायचं, because ती निगेटिव्ह एनर्जी आहे, ती आपल्याला नको आहे. <coughs> आणि जेव्हा एखादी गोष्ट वाढवायची असते, म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी असते ना, ती जेव्हा आपण बंद करतो ना आपली स्वप्न चांगली लिहून, ती झाडामध्ये टाकायची, म्हणजे ती ग्रो होतात. आणि जी कचरा कुंडीत टाकतो, ती फ्लश करतो, ती वाहून जातात, म्हणजे ती निगेटिव्ह एनर्जी झाली. सो आता तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या पानावरती फक्त हे विचारायचं आहे स्वतःला की जर मी हे सगळं केलं असतं तर आज माझं आयुष्य कुठे असतं, माझी डिझायर सॅलरी काय असती, माझी बॉडी कशी असती, माझी हेल्थ कशी असती. या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. सो त्या सगळ्या ॲक्सेप्ट करायच्यात आज आणि ते सगळं लिहून तुम्हाला त्याला मस्त लॅमिनेट करून स्वतःजवळ ठेवायचं आहे. आणि जेव्हा जेव्हा तुमचं मन करेल ना चिटिंग करायचं, तेव्हा तुम्हाला त्या गोष्टी वाचायच्या आहेत. कारण जर तुम्ही त्या सगळ्या गोष्टी केल्या असतात तर आज तुम्ही कुठे असतात हे तुम्हालासुद्धा माहिती आहे. सो खूप छोटासा टास्क आहे, खूप छोटासा व्हिडिओ आहे, कारण आज मला माहिती आहे की टास्क करायलासुद्धा तुम्हाला 15 मिनटं द्यावी लागणार आहेत. सो म्हणून, आणि जेव्हा तुम्ही हा टास्क कराल आणि त्याच्यानंतर जेव्हा इथे याल ना, तेव्हा सगळ्या गोष्टी खूप बदललेल्या असणार आहेत. नक्की कमेंट करा की तुम्ही हा टास्क करणार आहात ना. तुमचा एक कमेंट आम्हाला खूप एनर्जी देऊन जातो. आणि चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर. आणि कनेक्ट विथ क्रिस्टलमध्ये ऑर्डर करण्यासाठी आम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सगळी इन्फॉर्मेशन दिलेली असते, त्याच्या थ्रू तुम्ही कधीही कनेक्ट करू शकता. आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी माहिती लिहिते, तीसुद्धा वाचायची सवय लावा, कारण छोट्या छोट्या गोष्टी पण आपण जेव्हा वाचतो ना तेव्हासुद्धा आपलं सबकॉन्शियस माइंड रिप्रोग्राम होत असतं. सो पुन्हा भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन चॅलेंज सह. सो तोपर्यंत बाय बाय.